आपल्याकडे ओले बोंबील, आता ओले बोंबील फ्राय करतोय आमच्या. आता सर्वांचा लॉलीपॉप खाऊन झाले, पिझ्झा खाऊन झाले. आता इथे मस्तपैकी ओले बोंबील फ्राय करू. बोंबीलची साईज बघा कशी किती जाडे आहेत आणि खूप भारी होतील त्याची ना. आता मी कटिंग तुम्हाला दाखवते करून कशी कटिंग करते मी. आणि आपण ओले बोंबील फ्राय करूया. आमच्या घरात सगळ्यांना ना ओले बोंबील लय आवडतात. ते बघा किती भारी दिसतात, ते बघा मला लय आवडतात. आणि मला बघा पिझ्झा मस्त बेसन चटणी आणि पाव आणि वडा. हा बघा कसा खाते, खा बाबा खा. काय झालं? हॅलो गाईज, कसे आहेत? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. जर कोणी नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब नसेल तर पटकन चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. आणि हो हो भरपूर ऊन आहे बाहेर, ते बघा तुम्हाला दिसत असेलच, खूप जास्त ऊन आहे. ऊन असं आहे ना, बघा तुम्हाला माझं तोंड पण दिसत असेल आता कसं सगळं रिफ्लेक्ट माझ्या तोंडावर झालं असेल. पण ठीक आहे, आजच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला पूर्ण माझा ब्लॉग बघायला भेटणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे मम्मीकडेच आहे. तर आजचा डे माझा कसं आहे आणि आज जेवायला काय असणार हे मेन तुम्हाला बघायला भेटणार आहे. रित्वी बघा, रित्वी बघा काय करते, सगळं सामान खाली फेकून देते, नुसती मस्ती करते, मस्ती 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 शिवाय काय ना बाबू. काय झाली तिला? मी साडी घातली ना का तिला असं वाटतं मम्माने साडी का घातली ना बच्चा, का असं वाटतं? हे बाय, हे बाय, इथं बाय, यांना हाय कर. अरे अरे यांना हाय कर, हाय कर. हा इथं हाय कर, हाय. हे बा दादा आला बघ. ऋत्वी काय करते बघा, बघा पाईप घेते खाली टाकते, सगळं टॉयज घेते खाली टाकते, भरपूर मस्ती करते, भरपूर म्हणजे भरपूर, आणि ऐकत तर नाही बिलकुल पण. तर ठीक आहे, तर ऋत्वीची मस्ती अशीच चालू राहणार आहे. तर आजचा डे तुम्हाला बघायला भेटणार आहे माझा कसा जातोय आणि कसा नाही ते. दुपार झाले आणि खूप कडकडीत ऊन पडले आणि ना जेवायला काय तुम्हाला मी दाखवते आज घरामध्ये. ए रित्वी, रित्वी ना खूप काही गोष्टी करत असते आणि आज आमच्या घरात जेवायला काय तुम्हाला मी दाखवते मस्तपैकी खोलून. मी नाही काय बनवलंय, मला याची कमेंट पण आली होती की रियांशी रेसिपी तू बनवायला पाहिजे ही आपल्या चॅनलवरती. तर मी घरी जाऊन दाखवेल ती रेसिपी स्पेशली, कारण इथं आहे ना तर असं वाटतं की आईच्या हातचं जेवण खायला पाहिजे, म्हणून आजची जी रेसिपी आहे ती माझ्या आईने बनवली, तर ती तुम्हाला मी दाखवून देईन. रेसिपी पूर्ण दाखवणार नाही, पण जे काय बनवलं ते तुम्हाला नक्की दाखवून देईन. चला रेसिपी कुठे गेली माहिती नाही, चला दाखव तर कशी दिसते बघू. लुगडा घातलाय, लुगडा मम्मीने तिला लुगडा घातला. मम्मी मला ऍक्च्युली शिकवत होती की कसं घालायचं, कारण की मला ऑर्डर आहे तर मला माहिती नाही एवढं, म्हणजे माहिती आहे पण मम्मीने मला थोडंसं शिकवलं.
परीला माझ्या मनात आला का घालतो, टाइम भेटला का?
घातलास का? चांगला घातलास?
हा.
ए छान वाटतंय, दाखवत का नाही नीट बघू. हा तुझं पण मस्त आहे, मस्त आहे.
परत घालतोय.
काय पाहिजे याला? जा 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 जा.
पण नाही
रित्वी, रित्वीला ना लय उठा ठेवी आहे, लय म्हणजे लय. ये इथं.
खूप इच्छा झाली होती गजाननचा वडापाव खायची आणि आज ना लकीली गर्दी नाही आहे काहीच, म्हणून आम्ही गजाननचा वडापाव खायला आलो. बघा इथे वडापाव घेतला मस्त दोघांनी दोन, त्याने सोडा वगैरे पिला. तो काय बोलला, दीदी आपण आज हॉटेलमध्ये बसून काय नाही खायचं, आपण असं थोडं थोडं खाऊ जे आपल्याला आवडतं ते, है ना. चला आता मी खाते, लय भारी असतो वडापाव. और कौन सा दो कलर ना, बस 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 बस. बघा ठेचा मस्त, बेसन चटणी आणि पाव आणि वडा. हा बघा कसा खाते, खा बाबा खा. रेसिपीचा भरताच चालू आहे काहीतरी, त्याला दुसरं काहीतरी पाहिजे, पण मी देणार नाही. आता आम्ही चाललोय घरी कारण की खूप ऊन लागली. तर काहीच आता घरी आली मस्तपैकी मार्केटमधनं, ऊन लागलं म्हणून आम्ही पटकन निघालो. माझ्या भावामध्ये आमच्या दक्षाने मी. त्याच्यानंतर घरी आलो तर मम्मी बोलते जेवून घे, तर मी बोलले मला लगेच जेवायला नको, उन्हात नाही त्यासाठी फक्त पाणी पिलं पाहिजे, जेवण नको. तर जेवण तुम्हाला दाखवते आज आमच्या घरात काय बनवलंय. मच्छी संपली इथं, फक्त पप्पाची होती ही भाकरी आणि ह्याच्यात आहे बापरे काहीतरी अलग दिसतंय. हो हो चिंबोऱ्या, मम्मीच्या हातची चिंबोरीचा रस्सा एकच नंबर लागतो. आणि इथं रित्वीसाठी डाळ पण आहे आतमध्ये, दाखवते. चला गाईस, तर आता मी जेवायला बसते. खूप आवाज येते घरातला, आवाज तुम्ही इग्नोर करा. आता मी जेवण घेते आणि जेवायला बघा काय आहे. सॉरी पण तुम्हाला याची रेसिपी दाखवणार कारण की माझ्या मम्मीने बनवलं, मी नाही बनवले. हे बघा मस्त असे चिंबोरे आहेत, एकदम भारी. तुझ्यावर सोड. हे बघा खेकडी आणि ही ज्वारीची भाकर खाते, तांदळाची खाते कधी कधी, पण आता ज्वारीची. चला या जेवायला. This is my आंगडा.
मला नाही आवडत ज्वारी.
याला का नांगरा दिला?
आणि बाबूच्या ताटात बघा काय घेऊन आला
पेंडू नाही दे, त्यातला घे. हा नको तोच परत होऊन दे.
बघू कुठलं. असं राहू दे ना माई.
नको.
अरे दूध तर दूध असतो ना.
हा ना मग काय, एक तर दुकानं बंद आहेत आणि पोरांनी एवढा आणला.
मग एक अरे गद्या का दूध आहे.
कुठला गदे का रे, गाडा दूध बोललाय. वरती बस जाशील पटकन खाली. बघू दे, बघू गाडा दूध, गदे का दूध नाही हा दूध इथं लिहिलंय तरी हे लोक पिणार नाही, मला माहिती आहे.
परत
चाय बनवायला खूप टाइम होईल.
नाही पिणार.
अरे काय झालं?
ओके दे.
देऊ नये, दुसरा आला तुला पाठवला तो दुसरा कुठला नव्हता का?
आता हे केक आणले त्या लोकांना. आमच्या इथलं दुकान बंद आहे तरी माझा बाबू जाऊन आला तरी पण ह्या लोकांना ऍक्सेप्ट नाही आहे.
गोकुळान बोल, गोकुळ द्या.
चल ठीक आहे, सोडून देऊ. ये पटकन पटकन ये चहा पियायला, चल पटकन इथं ये रित्वी.
ये थोत खाये चहा खाई खाये. ये ये.
ए, ये चल बाबू तू पण ये. ये चुप बस. चला गाईस, तर आता चहा प्यायचा टाइम झाला, चहा पिते. चहा घेतले रित्वीला पण दिले इथे बघा कशी खाते. आणि मी पण आता खाणार आहे आज टोस्ट चहामध्ये. ए तू पण चल पटकन.
ना एवढ्या मोठ्या आहेत दोघी जणी आहेत ना, त्यांना मारते. म्हणजे रित्वी अशी आहे ना की छोटी असून पण मोठ्यांना मारते.
हा बघ फेकला.
हा, आणि सगळं खाली फेकते. हिला बघू का मी आता किती पसारा करून ठेवलाय.
अरे तुझं बघ काय काय फेकलाय.
काय फेकला? फेकू दे, फेकला तर फेकू दे, उचलू सर्व नंतर.
फेकली तुझा बॉल. वाव, सुंदर दिसते.
सुंदर दिसते. मी आता रित्वीची वरात काढणार आहे.
वरात अजून ती मोठी बनणार आहे.
हा, रित्वी लय मस्ती करते. ती बघ सर्व फेकून दिलंय खाली. इथे बघ, सर्व फेकून दमलीस. आता नाही फेकायचा, नो, नाहीतर मग पनिश डायरेक्ट या काठीने मारेल तुला. अशी अशी मारेल, अशी मारेल तुला, अशी मारेल तुला. हा सोड. काय बोलतो?
एका माणसाला असा थोबडा थोबडा मारला. विचार होतो आम्हाला.
हा जाऊ दे आता, काय करणार.
बाजूला कापडे पण मारला, कापडे पण मारला, तो माझ्या कापडे पण
हा काय बोलतो? हा आता ना आम्ही पिझ्झा ऑर्डर केला. आम्ही पिझ्झावाल्याचा वेट करतोय, पण तो चुकलाय कुठं तरी ना, माहिती नाही कुठे येतो.
हा.
कुठे? मी जर वेट करतोय पिझ्झावाल्याचा, अजून आमचा पिझ्झा नाही आला आणि आम्हाला सर्वांना असं झालं कधी आम्ही पिझ्झा खातोय ना.
मला घरी जाऊन एकदा अभ्यास करायचा.
अजून नाही आला. तो बोलला की मॅडम इथे यायचं. मी त्याला दुकानाचा ऍड्रेस पण दिला, तो आलाच नाहीये. आता त्याचा वेट करते इथं.
माऊली जनरल स्टॉल.
अजून वेट करूया ना का कॅन्सल करू?
नको.
<laughs> हा घे घे बाबू. लय लेट केला रे बाबा, लय लेट केला. आम्ही कधीपासून वाट बघतोय.
डिलेवरी बॉयच नाही ना तिथे.
नाहीये का? घे.
हा, म्हणून.
कुठला?
थांबा एक मिनिट. हे घे 280 आणि हे 8 रुपीज. ओके चला, आलाय आमचा पिझ्झा.
काउंटिंग करू बाबा त्याला चुकीचं वाटलं तर.
बरोबर आहे, चुकीचे देणार ना भाई, एक जास्त दिलं पण कमी नाही देणार मी तुला. चला आमचा आलाय पिझ्झा. मी तू खा आता मस्तपैकी. चलो दे त्याला पण.
आहे ना.
चला चला रे, खावा पटापट.
शी पागल लोक तुम्ही. नांदी कोण लागणार पण असेल नाही.
तो चिकनचा आहे वाटतं आणि हा कॉर्नचा आहे. आधीला खा, चल
हे आधी जरा हा खाऊ दे.
खाऊ दे, खा. ती आधीच बोललेली तिला तो नको म्हणून. खाऊन घ्या आणि
एक तू
चिकन
कसं आहे मला सांगा.
चिकनचा. त्याला खाऊ दे ना.
नाही तर कशाला रे बाबा. ऋत्वीची मज्जाच चालली. हा बाई, कसं जमल तसं.
आता मागव का तुला?
नको बाई बाबा नको.
अरे माझ्या.
हॅलो, आता काय मागवलं?
लॉलीपॉप.
कोणाला आवडतात?
परी आहे परी. आम्हाला तिघांना. होय.
बापरे, लय मोठी साईज आहे पण लॉलीपॉपच्या.
हे बघा. ए आदिरा. आम्ही खाल्ला पण.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. हे बाई गरम आहे, गरम.
आदिरा. ए आदिरा. आदिरा. ए आदिरा.
खाऊन घ्या, खाऊन घ्या.
ए
तो काय करता तुम्ही? नुसतं नाटक.
अम्मा.
मला दुसरं पाहिजे.
घ्या कुठला पण खा.
हा घे. हा.
अरे हा मस्त आहे.
नको नको.
खावा खावा.
हा ना, घे.
आपल्याकडे ओले बोंबील, आता ओले बोंबील फ्राय करतोय आमचा. आता सर्वांचा लॉलीपॉप खाऊन झाले, पिझ्झा खाऊन झाले, आता इथे मस्तपैकी ओले बोंबील फ्राय करू. बोंबीलची साईज बघा कशी, किती जाडे आहेत आणि खूप भारी होतील. त्याची ना आता मी कटिंग तुम्हाला दाखवते करून, कशी कटिंग करते मी. आणि आपण ओले बोंबील फ्राय करूया. आमच्या घरात सगळ्यांना ना ओले बोंबील लय आवडतात. हे बघा किती भारी दिसतात, ते बघा, मला लय आवडतात आणि मला काय सगळ्यांना आवडतात. तर चला आता याची कटिंग करून याला मस्त फ्राय करूया आपण ओले बोंबील. गॉड, माझा अवतार कसं झालंय आता. चला आपण बोंबील फ्राय करून घेऊया.